राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
अनेक प्रश्न आहेत. हे प्रश्न घेऊन तुम्ही पुन्हा एकदा निवडून आल्यानंतर खासदार साहेबांपुढे जाणार आहेत.
पठार भागाचा अत्यंत ज्वलंत प्रश्न आहे शेतीच्या पाण्याचा आणि पिण्याच्या पाण्याचा. पठार भागाला सहज एखादं मोठा पाणी साठा उपलब्ध होईल अशी परिस्थिती सध्या तरी पठारात कुठं दिसत नाही. आणि म्हणून खासदार लोखंडे साहेबांचा एक संकल्प आहे, एक मानस आहे का पश्चिमेकडे जे काही पाणी वाहून जातं ते वळून आपल्या मतदारसंघामध्ये आणायचं आणि ते पाण्याचे प्रश्न त्या निमित्तानं सोडवायचे. जर ते सक्सेस जर झालं तर मला वाटतं पठारातला पिण्याच्या पाण्याचा आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न सुटेल. म्हणून आमचा आग्रह आहे का आपण त्याला त्यांना मदत करावी, त्या निमित्तानं आम्ही पाठिंबा दिलेला आहे.
दादा, अकोलेमध्ये एक महाविकास आघाडीची सभा झाली आणि त्या सभेतून तुमच्यावर आरोप केले गेले बारा बारा खोक्यांचे. काय आहे, काय सांगाल त्याबाबत?
जे कोणी बोललं आमच्यावर ते आमच्या दृष्टीने दखलपात्र लोक नाही आहेत. ज्यांनी कोणी त्यांना बोलायला लावलं लावलं तर त्यांचा बोल होता धनी वेगळा आहे. जो कोणी त्यांचा बोल होता धनी त्यांनी आमच्यावर बोलावं, त्यांना उत्तर द्यायला आम्ही सक्षम आहोत.
त्यांनी असं पण म्हटलं की समाजाला तुम्ही विश्वासात न घेता महायुतीला पाठिंबा दिलाय.
आम्हाला ज्यांना विचारायचं होतं आम्ही त्यांना आमच्या सोबत घेतलं होतं, त्यांच्या माध्यमातून आम्ही पाठिंबा दिलाय. ते जर आमच्या बरोबर असते, आमच्या सोबत असते, त्यांना आम्ही प्रेसला बोलवलं असतं. ते आपल्या बरोबर नाही, ते त्यांच्या वेगळ्या पद्धतीने ते समाजामध्ये काम करतात. जे मला वाटतं जे आपल्या बरोबर आहे आम्ही त्यांना सोबत घेऊन आम्ही तो निर्णय घेतलेला आहे.
महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.